हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. मी आज बनवणार आहे dal palak recipe. सुरू करण्या अगोदर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मस्त जिरं, मोहरी, लसूण टाकलाय, तो तडतडून घेतला. एक मिडियम साईजचा कांदा टाकलेला आहे आणि कांदा थोडासा पिंक झाला की यात आपल्याला टमॅटो ॲड करायचा आहे. टमॅटो थोडासा मऊसूद झाला की त्यात आपल्याला आपले सुके मसाले ॲड करायचे, जसं की हळद पावडर, मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे असतील नसतील एक्स्ट्राचे मसाले तुम्ही टाकू शकता. आणि हे सुद्धा छान परतवून घ्यायचं आहे. आणि काल आपण शेवभाजीचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर एका ताईने छान अशी कमेंट केली की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रीयन लोकं शेवभाजी जास्त प्रमाणात खातात आणि शेवभाजीची रेसिपीसुद्धा खूप छान आहे. तुम्ही रे शेवभाजीची रेसिपीसुद्धा नक्की बघा. मस्त आपले सुके मसाले टाकले आणि डाळ आपण दोन ते अडीच तास छान पाण्यात भिजत घेत घातली होती आणि ते हाताने सुद्धा दबल्या जात होती, चुरा होत होती, इतकी डाळ छान भिजलेली होती. आणि डाळसुद्धा तेलामध्ये मसाल्यात छान परतवून घेतली. त्यानंतर आपण एक गड्डी पालक घेतला होता. पालकसुद्धा दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. चवीनुसार यात मीठ ॲड केलेलं आहे. आणि पालक डाळमध्ये कधीही मीठ ॲड करताना प्रमाणापेक्षा कमी मीठ ॲड करा, कारण की पालक ऑलरेडी थोडासा खारट असतो आणि थोडंसं जरी मीठ जास्त झालं की आपली डाळ पालक खारट होण्याची शक्यता जास्त असते. मस्तपैकी यात पाणी ॲड करायचे. पाणी ॲड करताना गरम पाणी ॲड करायचे आणि मस्त दहा मिनटं वाफ काढून घ्यायची. गरम पाणी असल्यामुळे पाण्याला लगेच उकळी येते, डाळ शिजायला सुरुवात होते. मस्त दहा मिनिटांनी तुम्ही आपली डाळ बघू शकता. मस्त थोडीशी घोटून घ्यायची, आणखीन टेस्ट छान लागते. आपली dal palak तयार झाली. या खायला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.